मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
Sindhudurgसहित संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि बाप्पांच्या आगमनामुळे मात्र सर्व ठिकाणी भक्तिमय वातावरण झालेलं चित्र पाहायला भेटतंय. दरवर्षी याच गणरायाच्या चरणी आपली सेवा सादर करणारे अर्थात राजकारणातील तितकंच महत्त्वाचं व्यक्तिमत्व माजी खासदार विनायक राऊत आपल्या सोबतीनं आहेत.
धन्यवाद.
राऊत साहेब, खरं तर गणेशोत्सवाच्या आपल्याला आमच्या kokanshahi टीमकडनं शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद धन्यवाद.
काय शब्दात सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना, जिल्हावासियांना शुभेच्छा द्या.
गणरायाच्या कृपेने कोकण कोकणसहित संपूर्ण महाराष्ट्र आणि देश सुजलाम सुफलाम व्हावा आणि देश देश आणि महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेली जी अराजकशाही आहे ती नष्ट होऊन खऱ्या अर्थाने लोकांचं राज्य निर्माण व्हावं अशी प्रार्थना मी गणरायाकडे केलेली आहे. कोक समु समृद्ध कोकण आणि विकासाकडे झेपावणारं कोकण ही जी अपेक्षा आहे कोकणवासियांची ती पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोतच.
खरं तर राऊत साहेब, लोकसभा निवडणुकीनंतरचा हा पहिला गणेशोत्सव आहे. दरवर्षी आम्ही देखील आपल्याला गणरायाच्या चरणी सलग अकरा दिवस या ठिकाणी आपण सर्वांसाठी उपलब्ध असता आणि त्याची सेवा देखील आपण करता. लोकसभा निवडणुकीचा हा गण गणेशोत्सव आहे. पराभव आपल्या पदरी पडला एकूणच या लोकसभेच्या निवडणुकीत. नेमकं तुम्ही ह्या पराभवाकडे कसं पाहताय?
या पराभवाची आम्ही फार किंमत देत नाही आहे. हा इथला जो आमचा पराभव केवळ निकेवळ पैसे देऊन मतं विकत घेऊन लोकांना लाचार बनवण्या बनवण्याचा प्रयत्न ज्या उमेदवाराने केला त्या उमेदवाराला विजय खऱ्या अर्थाने साजरा करता येणार नाही, कारण त्यांचं मेरिटवर झालेला तो विजय नाही आहे. आजसुद्धा शंभर सव्वाशे कोटी रुपये खर्च करून फक्त नाममात्र लीड घेऊन निवडून आलेले जे खासदार आहेत त्या तुलनेत आम्ही आमचा मानसन्मान कायम आहे. लोकांच्या मनामध्ये विनायक राऊत, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी यांच्याबद्दलचा आदर सन्मान कायम आहे, तो कुठे कमी झालेला नाही. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सुद्धा यावर्षीसुद्धा भजन महोत्सव जो आहे तो गेल्या वर्षीपेक्षा अधिक जास्त संख्येने यावर्षीसुद्धा भजनी मंडळी आलेली आहेत. दुपारी साडेबारा एक ते पहाटे चार वाजेपर्यंत हा भजन महोत्सव चालूच असतो.
खरं तर विनायक राऊत यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणेशोत्सवाचं, गणपतीरायाचं हे तर खरं तर वैशिष्ट्य आहे, दिवसभर भजनं सुरू असतात. अ, साहेब, मला खरं तर आगामी आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, विनायक राऊत यांची इन्व्हॉल्वमेंट एकूणच कोकणच्या राजकारणात, sindhudurgच्या राजकारणात कशा पद्धतीनं पाहायला भेटेल?
होय, आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या विश्वासाने कोकणसहित संपूर्ण महाराष्ट्राचं कामकाज पाहायची संधी मला मिळतेच नेहमीच. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्यांची ओळख असणं, त्यांचं मन जाणून घेणं, त्यांचे विचार ऐकणं, त्यांचं मत ऐकणं आणि पक्षप्रमुखांकडे खरेखुरी माहिती देणं ह्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका मागच्या अनेक वर्षापासून मी बजावत असतो. त्यामुळे ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरची मिळालेली ही जी काय उसंत आहे ती खऱ्या अर्थाने पक्षासाठी खर्च करायची हे मी ठरवलेलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी विधानसभा निवडणुकी म्हणजे मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवा अशी मागणी असतानासुद्धा मी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सांगितलेलं आहे की या विधानसभेला शंभर टक्के पक्षाचंच काम करणार, पक्षयंत्रणेच्याच कामाला मी गु जास्तीत जास्त महत्त्व देणार.
खरं तर साहेब, महाविकास आघाडी आहे, sindhudurg जिल्ह्याविषयी जर बोलायला गेलं तर तीन मतदारसंघ आहेत आणि काँग्रेस देखील देवगडच्या जागेवरती आपला दावा सांगते. नेमकं काय असणार आहे देवगडच्या जागेबाबत?
नाही, ठीक आहे, दावा सांगणं काय चुकीचं आहे नाही. प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभा राहावा आणि त्यामुळे त्यांनी जरी दावा केला तर त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटणार नाही. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं खरं काम हे आता गणेश अनंत चतुर्दशीच्या नंतर सुरू होईल आणि त्यानंतर प्रत्येक कोणता मतदारसंघ कोणत्या पक्षाला असायला पाहिजे ह्याबाबतचं निश्चिती होईल. त्यामुळे आत्ता त्यावर मी काय बोलणार नाही, पण आज तरी मागच्या अनेक वर्षापासून sawantwadi काय, kudal काय, kankavli शिवसेना लढवत आलेली आहे. यावेळेलासुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्त्यांची सुद्धा तशी आग्रही मागणी आहे. पण अंतिम जो निर्णय असेल तो आमच्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळीमध्ये ठरेल.
बरं, खरं तर राऊत साहेब, शेवटचे एक दोन तीन प्रश्न आहेत माझे. एकूणच या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपले चिरंजीव गीतेशजी असतील किंवा रुचिताई असतील, आपली मुलगी सुकन्या, ह्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरतानाचं चित्र पाहायला भेटणार आहेत, विनायक राऊत त्यांना उतरवणार आहेत अशी देखील चर्चा कानी येते, काय नेमकं?
चर्चा आहे ती लोकांचं, लोक प्रेमापोटी बोलतात, एक आपुलकी म्हणून बोलतात. प्रत्येकात sawantwadi म्हणा किंवा इतर सगळ्या राजापूर, क क चिपळूण, रत्नागिरी, म मुंबई, पार्ले अनेक ठिकाणी विनायक राऊतांनी निवडणूक लढवावी, त्यांच्या मुलांनी लढवावी असे लोक मागणी करतात. त्याबद्दल त्याबद्दल मी लोकांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. पण आमचं कुटुंब पूर्णपणे ह्या वेळेला कोणत्याही निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष उमेदवारीमध्ये न उतरता पक्षाचं काम करायला आम्ही पूर्णपणे वेळ देणार आहोत.
खरं तर साहेब, आपल्या लोकसभा निवडणुकीचा ज्यावेळी निकाल समोर आलेला त्यावेळी kudal malvan विधानसभा मतदारसंघामध्ये आपलेच वैभव नाईक आहेत आमदार, पण त्यांच्याच मतदारसंघातनं सत्तावीस हजार मतांचं लीड मिळालेलं होतं नारायण राणे यांना. तुम्ही नेमकं आता कसं पाहताय, ह्याही आगामी विधानसभा निवडणूक kudal malvanमध्ये कुठंतरी वैभव नाईकांसाठी जड जाईल असं देखील म्हटलं जातं आहे राजकीय एकूणच पटलावरती, तुम्ही नेमकं कसं पाहताय?
नाही, खरं म्हणजे दुर्दैव होतं ते, म्हणजे त्याबद्दल मनामध्ये खंत आहे. परंतु आमदार वैभव नाईक यांनीसुद्धा खूप जबरदस्त ताकदीने प्रचाराची धुरा सांभाळली होती, खूप मेहनत केली होती. परंतु बऱ्याच वेळेला कडे जी धनलक्ष्मी जी गेली, ज्या पद्धतीने गेली, ज्या रकमेमध्ये गेली, त्यामुळे वैभव नाईकांचे प्रयत्नसुद्धा कमी पडले. परंतु विधानसभेला मात्र त्याची ही जी काय झालेली चूक आहे ती भरून काढून वैभव नाईक पुनश्च एकदा kudal विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून येतील.
शेवटचे दोन प्रश्न आहेत साहेब माझे. खरं तर sindhudurg आणि विनायक राऊत हे सुद्धा एक नातं अतूट आहे. पराभव झाल्यानंतर सुद्धा आपण sindhudurgaत वारंवार येत आहे ते पाहतोच आम्ही देखील. माझा प्रश्न इतकाच आहे, sindhudurgच्या विकासासाठी खास माजी खासदार विनायक राऊत हे नेमकं कशा पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये पाहायला भेटतील?
बघा, काही डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आम्ही विरोधी पक्षातले खासदार होतो. सातत्याने सरकार दरबारी प्रयत्न करून काम पूर्ण करून घेणं हेच काम राहिलेलं आहे. आणि मी अभिमानाने सांगेन, sindhudurgaचा एअरपोर्ट हा ज्या पद्धतीने मी मेहनत केलेली आहे, अगदी रनवेवर उभा राहून रनवे पूर्ण करून घेतलेली आहे. रनवेवर उभा राहून दिल्ली दरबारापासून ते जिल्हाधिकारी जिल्हा लेवलपर्यंत तो विमानतळ, त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, sindhudurg शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सुद्धा केवळ आणि केवळ माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मंजूर केल्यानंतर त्याची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून ते कार्यान्वित करण्यासाठी जे प्रयत्न करावे लागले त्यामध्ये अनेकांचं मला सहकार्य लाभलेलं आहे. हे अनेक कामं आहेत, पण त्या sindhudurg गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची पुढचं जी चाल व्हायला पाहिजे होती, पुढेची प्रगती व्हायला पाहिजे होती, ती मात्र दुर्दैवाने अद्यापही झालेली दिसत नाही आहे. केवळ आणि केवळ पी डब्ल्यू डीच्या खाबुगिरी वृत्तीने sindhudurg वैद्यकीय महाविद्यालयाचा पुढचा प्रोजेक्ट रखडला जातो आहे.
चिपी विमानतळाचा तुम्ही मुद्दा छेडलात म्हणून चिपी विमानतळाला पहिला विरोध देखील केला, म्हणजे झालेला होता, त्यानंतर आपण ते पूर्ण केलं तसं आपण देखील सांगताय. आज चिपी विमानतळाची अवस्था फार बिकट आहे हो, विमानच उडत नाहीत तिकडनं, त्यासाठी काय प्रयत्न होणार आहेत का?
बघा, चिपी विमानतळाला मी कदा कधीही विरोध केलेला नव्हता. आता ठीक आहे, नारायण राणेंचं वय झाल्यामुळे ते बोलत असतील, आठवण न होत नसेल त्यांना, परंतु चिपी विमानतळाच्या नावाखाली नऊशे सदोतीस हेक्टर जमीन विशेष आर्थिक क्षेत्र म्हणून जे जाहीर केलं जात होतं आणि आजूबाजूचे सगळे गाव हडप केले जाणार होते, ते वाचवण्याचं काम मी जरूर केलेलं आहे, ते वाचवलं आहे. चिपी विमानतळ खऱ्या अर्थाने प्रायव्हेट ऑपरेटरकडे म्हणजे खाजगी ऑपरेटरकडे देण्याची घोड चूक नारायण राणे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केली आणि ती केली नसती तर आज चिपी विमानतळ शिर्डी विमानतळापेक्षा पुढे गेला असता. I R बीसारख्या एका खाजगी ठेकेदाराला, ज्याला रिक्षाचा रस्ता बनवता येत नाही, त्याला चिपी विमानतळ दिला नव्याण्णव वर्षाच्या लीजवर आणि तिथेच सत्यानाश झाला. पण तरीसुद्धा आम्ही तो प्रयत्न करून मार्गी लावला आहे. आजसुद्धा त्या विमानतळावर चालू असलेली रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम जी आहे, जी मंजूर करून घेतली होती तत्कालीन आपले हवाई वाहतूक मंत्री सुरेश प्रभू साहेबांच्या कारकिर्दीमध्ये, ह्या महिना हा ऑक्टोबर हा तर शेवटचा महिना आहे, ते पुढे चालू ठेवण्यासाठी विद्यमान निवडून आलेले खासदारांना कदाचित त्याचा पत्ताच नसेल, पण मी मात्र प्रयत्न करणारच आहे. पण जोपर्यंत हा airport M I D C Maharashtra किंवा स केंद्राच्या एव्हिएशन खात्याच्या ताब्यात जात नाही तोपर्यंत ह्या विमानतळाला भविष्यकाळ नाही.
शेवटचा प्रश्न साहेब, गणेशोत्सव सुरू आहे, त्यानंतर मात्र विधानसभा निवडणुकांचं बिगुलही वाजणार आहे, काय आवाहन कराल संपूर्ण जिल्हावासियांना, कोकणवासियांना, नेमकं काय सांगणं करा?
जिल्हावासियांना मी एकच प्रया प्रार्थना करेन की कोकण आणि मातोश्री, कोकण आणि माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, कोकण आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांचं जे नातं आहे त्या नात्यामध्ये दुर्दैवाने लोक लोकसभेच्या निवडणुकीला जो दुरावा निर्माण झाला तो मात्र पुसून टाका आणि पुनश्च एकदा कोकणसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सहित महाविकास आघाडीचे आमदार मोठ्या संख्येने निवडून द्या, हीच विनंती.
धन्यवाद. खरं तर राऊत साहेब, पुन्हा एकदा आपल्याला गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.